खाजगी शाळा आहेत, या कुणाच्या आहेत? या पुढाऱ्यांच्या आहेत, या धनदांडग्यांच्या आहेत. त्यांना ह्या आरटीई मध्ये इंटरेस्टच नाहीये.
उच्चभ्रू मुलांसोबत एकत्रित बसून शिकू नये, एकलव्याचा अंगठा मागणाऱ्या द्रोणाचार्याचं हे मनुवादी धोरण आहे.
जय भारत. जागृती न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, आम्ही आता सेंट्रल बिल्डिंग या ठिकाणी आहोत आणि आत्ता शिक्षण संचालकाला एक पत्र दिलेलं आहे की आर टी एच्या संदर्भाच्या संबंधित जे नवीन आता जी आर काढलेला आहे, त्या जी आरच्या विरोधामध्ये त्या जी आरमध्ये नेमकं काय आहे हे सगळं आपण जाणून घेणार आहोत. आता माझ्यासोबत ॲडव्होकेट अश्विनीत आहेत, त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. तर काय सांगाल तुम्ही की आता तुम्ही अ, शिक्षण संचालकाला भेटलेला आहे, अ, काय तुमचं निवेदन आहे, काय तुमचं म्हणणं आहे?
आर टी म्हणजे राईट टू एज्युकेशन, ज्याच्या अंतर्गत फ्री, कंपल्सरी आणि क्वालिटी एज्युकेशन हे मुलांना मिळावं हे त्यांचा फंडामेंटल राईट आहे, जो संविधानाने दिलेला आहे. हा राईट त्यांचा हिरावून घेण्याचं काम या सरकारने जी आर तेरा फेब्रुवारीच्या जी आरच्या माध्यमातून केलेलं आहे. सर्वप्रथम तर आर टी ईमधून शिक्षण घेणं हे आर्थिक दुर्बल घटकातील वंचित मुलांसाठी हा कायदा बनवलेला आहे, जे करून क्वालिटी एज्युकेशन त्यांना मिळेल आणि क्वालिटी एज्युकेशन मिळून हायर एज्युकेशनसाठी ते जाऊ शकतील. आणि ज्या महाराष्ट्रामध्ये जो पुरोगामी महाराष्ट्र, जो जिजाऊंचा महाराष्ट्र आहे, जो सावित्रीमाईंचा राज महाराष्ट्र आहे, फुले दाम्पत्यानी या ठिकाणी पुणे शहरामध्ये बहुजनांसाठी, मुलींसाठी पहिली मुलींची शाळा इथे उभी केली. आणि ह्याच पुरोगामी अशा महाराष्ट्रामध्ये असा जी आर निघतो की जो या कायद्यामध्ये तीन किलोमीटरपर्यंतचा क्रायटेरिया होता की तीन किलोमीटरपर्यंत मुलांना ॲडमिशन मिळू शकत होतं, तो क्रायटेरिया ह्यावेळेसच्या जी आरमध्ये फक्त एक किलोमीटरवरती आणलेला आहे. आणि याच्यामुळे एक किलोमीटरमध्ये असणाऱ्या ज्या English medium, private English medium schools जिथे क्वालिटी एज्युकेशन मिळतं, ह्या स्कूल्सची नंबर ऑफ स्कूल्स कमी आहेत आणि त्याच एरियामध्ये जिल्हा परिषदेच्या शाळा, मनपाच्या शाळा ह्या अवेलेबल आहेत. तर शासनाचं हे धोरण आहे की बहुजनांच्या मुलांनी उच्चभ्रू मुलांसोबत एकत्रित बसून शिकू नये आणि त्यांनी फक्त जिल्हा परिषदेच्या शाळा, महानगरपालिकेच्या शाळा ज्यांची स्थिती अतिशय दयनीय आहे, शिक्षक आहेत तर बोर्ड नाहीये, बोर्ड आहे तर वरती छप्पर नाहीये, छप्पर आहे तर सेफ्टी नाहीये, टॉयलेट्स नाहीयेत, या अशा परिस्थितीमध्ये आजच्या सरकारी शाळा आहेत. आणि सरकारचं हे मनुवादी धोरण म्हणजे एकलव्याचा अंगठा मागणाऱ्या द्रोणाचार्याचं हे मनुवादी धोरण आहे. आणि हे धोरण इथलं मनुवादी सरकार, इथलं जातीवादी सरकार, इथं शेतकऱ्यांविरुद्धचं जे सरकार आहे, जे फडणवीस सरकार आहे, हे फडणवीस सरकार इथे हे धोरण राबवण्याचं काम करत आहेत. आणि ह्याच्यासाठी आम्ही इथे निवेदन दिलं की हा जो तीन एक किलोमीटरचा क्रायटेरिया आहे हा क्रायटेरिया त्यांनी पुन्हा रिवाईज करावा आणि पुन्हा कायदा जो आहे तो थ्री किलो. दुसरा क्रायटेरिया म्हणजे त्यांनी सांगितलेला आहे की डॉक्युमेंट्सच अपलोड केल्याशिवाय हा फॉर्म भरला जाणार नाही. जर डॉक्युमेंट्स अपलोड करायची असतील तर तोपर्यंत ॲडमिशन प्रोसेस स्टार्टच होणार नाहीये. आता दलित बहुजनांची जी मुलं आहेत या मुलांचे डॉक्युमेंट्स फार फार अवेलेबल नसतात. ज्यावेळेस ते लोक ॲडमिशन फॉर्म भरायला जातात त्यावेळेस हे फॉर्म कास्ट सर्टिफिकेट म्हणा, इन्कम सर्टिफिकेट म्हणा, याच्यासाठी ते लोक अप्लाय करतात. आणि मागच्या वर्षीचा कायदा होता ज्याच्यामध्ये या डॉक्युमेंट्ससाठी अप्लाय केलेलं आहे त्याच रिसीट आपण अपलोड केले तरीही ॲडमिशन होत होतं. आणि हे जे डॉक्युमेंट्स आहेत हे ते लोक ॲक्च्युली ॲडमिशन फिजिकल जेव्हा घेताल त्यावेळेस ते डॉक्युमेंट्स पूर्तता देऊ शकत होते, पण तोही कायदा त्यांनी स्ट्रिंजंट केलेला आहे. याच्यातून आपण जेव्हा आम्ही शिक्षण अधिकाऱ्यांशी बोलत होतो त्यावेळेस त्यांनी हेही सांगितलं की सेंट्रल गव्हर्नमेंट आणि स्टेट गव्हर्नमेंटचा जो सिक्स्टी फॉर्टीचा रेशो आहे तर सेंट्रल गव्हर्नमेंटची अशी मागणी आहे की स्टेट गव्हर्नमेंटनी शंभर टक्के पेमेंट शाळेंचं केलं पाहिजे आणि मग आम्ही साठ टक्के तुम्हाला देऊ. तर शा प्रशासना जो महाराष्ट्र राज्याचं प्रशासन आहे या प्रशासनाने आणखीनही चाळीस टक्क्याचं पूर्तता शंभर टक्क्याची पूर्तता केलेली नाहीये शाळेंची, त्याच्यामुळे शाळाही नाराज आहेत आणि शाळाही आर टी ॲक्टसाठी त्यांनी नोंदणी केलेली नाहीये. Four hundred and eighty seven schools या वेळेस कमी झालेले आहेत. कारण शासन काहीही देऊ, प्रश्न हा आहे की four hundred and eighty seven schools कमी झालेले आहेत, त्याच्यामुळे इंग्लिश मीडियम स्कूल्समध्ये जे ऑप्शन्स होते ते कमी झालेले आहेत आणि आमची मुलं ही वंचित दुर्बल घटकातली मुलं ही क्वालिटी एज्युकेशनपासून वंचित राहिलेली आहेत. जसं जसं जी आर हे लोक आणतायत त्याच्यामध्ये अमेंडमेंट्स करतायत, त्या जी आरमधून हे सिद्ध होत आहे की आर टी ॲक्टचा जो उद्देश आहे तो उद्देश साध्य होत नाहीये आणि कालांतराने हा मनुवादी सरकार, हा धर्मांध सरकार, हा कायदा याचं काही इम्प्लिमेंटेशन होत नाहीये हे कारण देऊन हा कायदाच कालांतराने बंद करणार आहे. बाबासाहेब म्हटले होते की कायदा आणि संविधान कितीही चांगला असला तरी शासक जोपर्यंत ते चांगले चालवत नाहीत तोपर्यंत तो काही उपयोगाचा नाहीये. आणि म्हणूनच आज मला हे इथे नमूद करावंसं वाटतं की हा मनुवादी सरकार जो आहे हा बहुजनांच्या शिक्षणाची जी प्रगतीची द्वारा आहेत ही बंद करत आहेत. मी आपणामार्फत शासनाला आव्हान करते की तुमच्या मुलांना इंग्लिश मीडियम शाळेमध्ये, मंत्र्यांच्या मुलांना इंग्लिश मीडियमच्या शाळेमध्ये नका टाकू. तुम्ही जसं म्हणता की इंग्लिश मीडियम शाळेमध्ये आणि मराठी मीडियम शाळेमध्ये सेम क्वालिटी ऑफ एज्युकेशन आहे, तर तुमची मुलं इंग्लिश मीडियमच्या शाळेमध्ये का टाकता? तुम्ही महानगरपालिकेच्या शाळेमध्ये टाकून बघा आणि मग त्या महानगरपालिकेच्या शाळेचा दर्जा कसा वाढत नाही हाही आम्ही डेफिनेटली बघूयात.
हा जो कायदा आहे हा केंद्राचा कायदा आहे. केंद्राने फंड्स देणं, पैसे देणं अपेक्षित आहे. केंद्राचा साठ टक्के जी रक्कम असते ती साठ टक्के रक्कम राज्याला द्यावी लागते, चाळीस टक्के रक्कम राज्य शासन, असं मिळून शंभर टक्के रक्कम ही शिक्षण संस्थेला दिली जाते. गेल्या दहा वर्षात दहा वर्षात ज्या खाजगी शाळा आहेत, प्रायव्हेट शाळा आहेत किंवा ज्या शाळा आहेत, या शाळांना या राज्य शासनाने, केंद्र शासनाने पैसे द्यायचं बंद केलेलं, दिलेच नाही. अडीच हजार कोटीची थकबाकी, किती? अडीच हजार कोटीची थकबाकी आहे. आणि मग या ज्या खाजगी शाळा आहेत या कुणाच्या आहेत? या पुढाऱ्यांच्या आहेत, या धनदांडग्यांच्या आहेत. त्यांना ह्या आरटी मध्ये इंटरेस्टच नाहीये. त्यांना असं वाटतं की या गोरगरीब विद्यार्थ्यांना कशाला शिकवायचं, आणि शिकवायचं जरी झालं तरी केंद्राकडून आणि राज्याकडून त्यांना कुठल्याही प्रकारचं शुल्क, जे शुल्क फीस दिली पाहिजे ती दिली जात नाही, गेल्या दहा वर्षात दिलेली नाही. बघा, हे पुढारी, हे भांडवलदार, हे राजकारणी, हे राज्य शासन आणि हे केंद्र शासन म्हणून मिळून जो बहुजन समाज आहे, जो झोपडपट्ट्यांमध्ये जो गोर गरीब वंचित लोक आहेत, त्यांची मुलं चांगल्या प्रकारचं शिक्षण घेऊच नये अशा प्रकारचं षडयंत्र गेल्या दहा वर्षापासून यांचं चाललेलं आहे. आता त्यांनी एक किलोमीटरचा का त्यांनीच कमिटी बसवली, त्यांनीच तीन किलोमीटरचा कायदा रद्द केला, त्यांनी एक किलोमीटरचा आणला. आता त्याचं अवलोकन करणार, त्याचा अहवाल बनवणार आणि काही काळानंतर पुढच्या वर्षी एक किलोमीटरचा क्रायटेरिया सुद्धा बंद होईल. आणि आरटी जो जो गोर गरीब वंचित कमीत कमी पंचवीस टक्के लोक तरी त्या चांगल्या प्रकारच्या शिक्षण घेत होते, तो पंचवीस टक्के लोकांच्या विद्यार्थ्यांचा शिक्षणाचा अधिकार हे मोदी सरकार, हे फडणवीस सरकार, हे केंद्र सरकार, हे मनुवादी ब्राह्मणवादी सरकार हिरावून घेणार आहे. म्हणून माझी पालकांना, बहुजनांच्या, वंचितांच्या लोकांना सांगायचंय की आपण आवाज उठवा आणि येणाऱ्या काळामध्ये हा कायदा केंद्र रद्द करेल अशी मला भीती आहे. आपण सर्वांनी ठरवावं, याच्यासाठी आवाज उठवला पाहिजे.
जर महानगरपालिकेची किंवा जिल्हा परिषदेची जर शाळा पाहिली तर त्याची अवस्था फार वाईट आहे. श्रीमंतांची मुलं ही इंग्लिश मीडियम शाळेमध्ये शिकत असतात. गरिबांची मुलं जर त्या शाळेमध्ये आर टी चा फॉर्म भरून जर जाणार असतील तर त्या मुलांना एक किलोमीटरचं अंतर ठेवलेलं आहे. ते अंतर पूर्वी तीन किलोमीटर होतं तरी मुलांचं शिक्षण पूर्ण होत नव्हतं, परंतु आता एक एक किलोमीटर ठेवलेलं आहे तर त्या मुलांची प्रगती कशी होणार, त्यांचं शिक्षण कसं होणार? आणि जिल्हा परिषदेची अवस्था इतकी वाईट आहे की तिथं मुलं शाळेला टाकून फायदा नाही. हे मोठ्या मोठ्या मंत्र्यांची किंवा मोठ्या मोठ्या अधिकाऱ्यांची मुलं त्या शाळेत जातील चार आठ दिवस का होईना, तेव्हा त्यांना तिथली अडचण कळेल. लाडक्या बहिणीला मात्र योजनेतून तुम्ही दीड हजार रुपये दर महिना द्याल आणि त्यांच्या मुलांना जर शिक्षणासाठी लाखो रुपये हजारो रुपये खर्च करावे लागत असतील तर, आणि त्या मुलांचं शिक्षण जर अडवत असाल एक किलोमीटर दोन किलोमीटरचं नाव घेऊन, तर मला असं वाटतं त्या लाडक्या बहिणीचा योजनातला काही अर्थच नाही. त्या लाडक्या बहिणीला दीड हजार देणार आणि त्यांच्या मुलांच्या शिक्षणाला मात्र हजारो लाखो रुपये खर्च करावे लागणार.
कुणी मागणी न करता शासनानेच हे तीन किलोमीटरऐवजी एक किलोमीटरचा त्यांनी हा कायदा केलेला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जे केंद्र सरकार आणि राज्य सरकार हे दोन्ही मिळून जे पैसे देतं त्या शाळेला, ते शाळेला याने पैसे न दिल्यामुळं शाळेचा दृष्टिकोन सुद्धा कसा आहे या विद्यार्थ्यांच्या बाजूने नाही आहे की कसं हे बंद होईल, आर टी कायदा हा कसा बंद होईल, शाळेचा प्रयत्न आहे, शाळेच्या चालकांचा प्रयत्न आहे, शासनाचा प्रयत्न आहे, हे सर्व मिळून षडयंत्र करत आहे. दुसरी गोष्ट आणखी म्हणजे की या शासनाकडे कोट्यवधी रुपये आहेत, याचा भ्रष्टाचार जोरात चाललाय, रोज पेपरला बातम्या येतात, पुढारी असतील, खासदार असतील, आमदार असतील, मंत्री असतील, यांनी कोट्यवधी रुपयाचा भ्रष्टाचार करून एखाद्या पक्षात प्रस्तावित पक्षात जायचं आणि वॉशिंग मशीन धुवून धुवून आल्यासारखं स्वच्छ व्हायचं, त्या भ्रष्टाचाराला काय त्यांना काय कारवाई करायची नाही. आणखीन महत्त्वाचं म्हणजे की या महाराष्ट्रामध्ये जसं मध्य प्रदेशचा पॅटर्न चालवला यांनी, तिकडे लाडकी बहीण योजना चालवली, तीच लाडकी बहीण योजना इकडे चालवली, कारण लाडकी बहीण योजनेला त्या लाडक्या बहिणींना मतदानाचा अधिकार आहे आणि विद्यार्थ्यांना पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी विद्यार्थ्यांना मतदानाचा अधिकार नाही, त्यामुळे त्यांना पैसे दिले काय नाही दिले काय, हा एक महत्त्वाचा विषय आहे. तिसरी गोष्ट म्हणजे की आता कुंभमेळ्याला त्यांनी वीस हजार कोटी रुपये त्यांनी सँक्शन केलं आहे. मग तुम्ही जी ह्या हा देश जो आहे हा तरुणांचा देश आहे, मुलांचा देश आहे, जी मुलं शिकली मुलांचा प्रगती झाली म्हणजे देशाची प्रगती होणार आहे, परंतु त्यांना कारण बहुजन समाजाची मुलं पैसे देऊन शिक्षण घेऊ शकत नाही, त्यांना जास्तीत जास्त परत अडाणी ठेवायचं, दहावीपर्यंत ठेवायचं, आठवी नववी दहावीपर्यंत हे तिथंच राहिले पाहिजे, यांचं शिक्षण पुढे झालं नाही पाहिजे. आणि ही जी मुलं आहेत बहुजन समाजाची ही ह्या पुढाऱ्यांच्या मागं परत जिंदाबाद मुर्दाबाद करायला त्यांना ही मुलं पाहिजे. त्याच्यासाठी हे फार मोठं षडयंत्र आहे. हे षडयंत्र विचार मी ह्या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो की सर्व बहुजन समाजाच्या पालकांनी, मुलांनी याची दक्षता घेतली पाहिजे. आता विद्यापीठाने एक जी आर काढलेला आहे की जे कुंभमेळ्यात जे विद्यार्थी काम करतील त्यांना काय ग्रेस मार्क मिळणार आहेत. म्हणजे आमची मुलं शाळा बंद करून, शिक्षण बंद करून यांच्या कुंभमेळ्यासाठी जायचं, ज्या कुंभमेळ्यामध्ये ज्यांचं काही योगदानच नाहीये, जे साधू बुवा बाजी करायला येतात, गांजा पितात, दारू पितात, बरेचसे बऱ्याच गोष्टी करतात, अशांना अशामध्ये आमची मुलं जाऊन काम करणार. आमची मुलं काम देऊन का तर फक्त ग्रेस मार्क मिळण्यासाठी. बाकीचे विषय असताना सुद्धा अशा प्रकारचं जाणून बुजून हे भगवीकरण करण्याचं काम इथल्या शासनात चालू आहे. जे बाबासाहेब आंबेडकरांनी, ज्या फुल्यांनी की जो आम्हाला झेंडा दिला समतेचा, निळा झेंडा, आणि निळा झेंडा आम्ही विसरायचा आणि भगव्याच्या पलीकडे जायचं, अशा प्रकारचं षडयंत्र इथलं शासन, केंद्र शासन, राज्य शासन तर चालू आहे. त्यामुळे माझा ह्या सर्व गोष्टीला निषेध करतो आणि सर्व पालकांना, बहुजन समाजाला मी सांगू इच्छितो, आवाहन करू इच्छितो की आपण या लढ्या या लढ्यामध्ये आपण सर्वांनी सामील व्हा.